आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
चिकुर्डे येथे 10 रोजी ज्ञान साक्षरता शिबिराचे आयोजन. वाळवा तालुका विधी सेवा समिती इस्लामपूर, वकील संघटना इस्लामपूर व ग्रामपंचायत चिकुर्डे यांच्या वतीने साक्षरता शिबिराचे आयोजन. नागरिकांनी न्याय साक्षरता व्हावे तसेच नवनवीन आलेल्या कायद्यांची माहिती घेत सामाजिक काम करत असताना आपण अनेक गोष्टींना घाबरत असतो, मात्र न्याय प्रक्रियेने आपल्याला किती मदत केली यांची माहिती मिळणे गरजेचे आहे. यासाठी विविध कायदे संबंधित लोकांना माहिती मिळावी यासाठी सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता चिकुर्डे तालुका वाळवा येथील शिवपार्वती कार्यालयामध्ये ज्ञान साक्षरता शिबिराचे आयोजन केले असल्याचे चिकुर्डे गावचे सरपंच रणजित पाटील यांनी आज ग्रामपंचायतमध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार बैठकीत सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
सोमवार दिनांक 10 मार्च 2025चा तो न्याय साक्षरता शिबिर. या शिबिरासाठी जिल्हा न्यायाधीश आणि समकक्ष असे 9 न्यायमूर्ती चिकुर्ड्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला केवळ चिकुर्डे ह्या गावची मर्यादा नाही, तर विभागातल्या, आपल्या परिसरातले, पंचक्रोशीतल्या सर्व गावातल्या महिला, पुरुष आणि मोठ्या वयोगटातल्या विद्यार्थी विद्यार्थिनी हे सहभागी होऊ शकतात. यामध्ये संवादही साधला जाईल न्यायमूर्तींशी. ज्या महिला उपस्थित असतील त्या सर्व महिलांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. बाहेरगावच्या महिलांना पोच करण्यासाठी आपण बसेचीही सोय केलेली आहे. न्यायमूर्तींचा जो कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद. हा कार्यक्रम घेण्यापाठीमागं आपण साक्षरतेचे जे निकष आपण पारंपरिक समजतो यापेक्षा खरं तर आता लोकांनी न्यायसाक्षरी व्हायला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागं आमचा हेतू आहे. न्यायालयाचे जे अपडेट्स असतील, वेगवेगळे कायदे आलेले आहेत, इन्शुरन्स संदर्भातले असतील, ॲक्सिडेंट संदर्भातले असतील किंवा सोशल ॲक्टिव्हिटी म्हणून आपण सामाजिक कार्य म्हणून काम करत असताना लोकं जे काही गोष्टींना घाबरतात, धजवत नाहीत, याचंही त्यांना ज्ञान आलं पाहिजे की आपल्याला किती न्याय प्रक्रियेनं आपल्याला किती सपोर्ट केलेला आहे, की आपण त्या कुठल्याही गोष्टीमध्ये कोणाला मदत करायची असेल तर तो आपण कार्यभार आपण पार पाडू शकतो. ह्या सगळ्या आणि इतर अनेक बाबींचा उहापोह त्या कार्यक्रमामध्ये केला जाणार आहे. त्यामध्ये 9 न्यायाधीशांचा सहभाग असेल, पैकी 4 न्यायमूर्तींचं आपल्यासाठी मार्गदर्शन लाभेल. सर्व न्यायमूर्ती आपल्याशी संवादही साधणार आहेत.